Walmik कराडवर Anjali Damania यांनी सनसनाटी आरोप केलेत. गुन्हा दाखल झाल्यावरही वाल्मिकला पोलिसांचं संरक्षण होतं आणि फरार असताना उज्जैनमध्ये सुद्धा पोलीस सोबत होते. पोलिसांनी 11 डिसेंबरपर्यंत पोलीस संरक्षण दिल्याची माहिती Anjali Damania यांनी दिली आहे. तर 15 डिसेंबरला तो पोलीस वाल्मिक सोबत कसा होता असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. To the point या zee 24 तासच्या विशेष मुलाखतीत दमानिया यांनी हे आरोप केलेत. वाल्मिक कराडवर दाखल गुन्हे आणि दिलेलं पोलिसांचं संरक्षण यावरून सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी हे गंभीर आरोप केलेत. वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल झाला आणि तरी देखील पोलीस संरक्षण कसं होतं असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. वाल्मिक कराडचं पोलीस संरक्षण हे 11 डिसेंबरला काढल्याचा दावा पोलीस करतात, पण वाल्मिक कराड फरार असताना उज्जैनला गेलेला होता आणि त्यावेळी त्याच्यासोबत पोलीस असल्याचा दावा Anjali Damania यांनी केलाय. वाल्मिक कराडनं शेअर केलेला फोटो हा दुसऱ्या अंगरक्षकानं काढल्याचा दावाही Anjali Damania यांनी केलाय.
ह्या कागदपत्रांमुळे तुम्ही एक तारीख मला दिसते की 2 अंगरक्षक संभाजीनगर सशुल्क त्यांच्या अर्थात आहेत, पण ते 21 ऑक्टोबर 2024 ते 11 डिसेंबर 2024 म्हणजे अगदी एक महिन्या पूर्वीपर्यंत त्याच्यात दिसतं.
एक्झॅक्टली.
म्हणजे ही तारीख एक महिना
एक महिना नाही, एक महिना नाही. ज्या दिवशी त्याच्यावर खंडणीचा आरोप झालाय त्या दिवशीपर्यंत त्याच्याकडे 2 अंगरक्षक होते.
11 डिसेंबरपर्यंत,
येस. आणि
सरेंडर व्हायच्या 20 दिवस आधीपर्यंत, 31 डिसेंबर.
सर हां, नाही, नाही.
हां.
महत्त्वाची ती तारीख का, ज्या दिवशी FIR झाला त्याच्यावर खंडणीचा गुन्हा, त्या दिवसापर्यंत ते होते असं इथे पेपरवर आहे.
हं.
पण महत्त्वाचं काय आहे की जेव्हा ते उज्जैनला वगैरे होते तेव्हा एक फोटो बाहेर आला होता.
हं. हं. हं.
त्याच्यात तो एक अंगरक्षक फोटो काढत होता आणि दुसरा अंगरक्षक त्यांच्या बाजूला गळ्यात पट्टा घालून होता. ते त्यांनी फेसबुकवर 15 तारखेला टाकलेलं आणि म्हणजे 15 तारखेपर्यंत हे त्यांच्याबरोबर फिरत होते.
हं, हं.
आता देण्यासाठी मला हे 11पर्यंत दिलंय का काय मला माहीत नाही, पण जेव्हा मी <clears throat> मी अंडर पब्लिक डिस्क्लोजर मी पत्र लिहून त्यांच्याकडनं माहिती मागवली आहे.
हे काय RTI मध्ये की तुमच्या? हां.